मग नंतर खूप वेळ होऊन जातो. मग व्हिडिओ अपलोड करायला आली होती आणि मार्केटला जायचं आहे. डब्याला छान खिचडी केली साबुदाण्याची, कारण आज एकादस, तर मिस्टर एकादस पकडतात आणि आमच्या सगळ्यांसाठी चहा ठेवला होता. कुकरमध्ये डाळ शिजत टाकलेली होती, तर मुगाची डाळ म्हणजे हिरवे मूग असतात ना, तर ती डाळ, तर आज मस्त आपण मुगाचं मदकं केलं होतं, कारण मी विसरून गेली होती एक एकादस सगळ्यांनी पकडायची असतात, त्यामुळे मी स्वयंपाकही करून घेतला. आणि आता कढईमध्ये तेल टाकून जिऱ्याची फोडणी दिली आणि इकडे मिक्सरला मस्त बारीक पेस्ट केली आहे, खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण याची अशा प्रकारे. आणि आपले जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये हे मी टाकून दिलं आणि छान मस्त तेलामध्ये हे फ्राय करून घेतलं आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर आपली डाळ शिजली गेली होती छानपैकी. तर मस्तपैकी ही बघा, तर अशा प्रकारे मी कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली आणि त्या पहिले शिजवण्या पहिले थोडीशी नवीन भाजून घेतलेले होते, स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये शिजवली. आणि जे आपण कढईमध्ये आपण परतत ठेवलेलं होतं ना, त्यामध्ये हे टाकून दिलं, वरतून चवीपुरता मीठ, थोडंसं पाणी. आणि ही डाळ मला जास्त काही पातळ आवडत नाही, तर हे बघा अशा प्रकारे शिजल्यानंतर अशी दिसते आणि खरंच मला जास्त आवडते, फार जास्त ही डाळ आहे ना अशी भातासोबत खायला आवडते, त्यामुळे मी आज केली होती. पण मम्मीचा कॉल आला, मम्मी बोलली आज सगळ्यांनी उपवास पकडायचा असतो, पण आमचे मामा नाही पकडत, त्यामुळे त्यांच्यासाठी म्हटले चला ते खातील. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज एकादस, तर मागे पंधरा दिवसापूर्वी एकादस झाली, ती प्रत्येकाने पकडली. तर ही एकादस मोठी असते, ही पकडायची असते, आणि मला काही माहीत नव्हतं. तर मिस्टरांना खिचडी वगैरे त्यांना तर दर एकादशीला उपवास असतोच, तर एकादशीचा उपवास त्यांना असतो, तर मी फक्त त्यांच्यासाठी खिचडी वगैरे केली. आणि नंतर मम्मीचा कॉल आला की आज मोठी एकादस आहे, आज सगळ्यांना उपवास आहे. आणि म्हटले चला आज मिस्टरांना उपवास आहे, तर आज मस्त आहे ना मुगाची डाळीची मस्तपैकी भाजी करू. तर मुगाचं मदगं असं म्हणतात, तर मला फार आवडतं. सग सकाळी सगळी तयारी झाली, मस्तपैकी भाजी वगैरे टाकली आणि समजलं उपवास आहे. खूप मूड गेला आहे <laughs> म्हणून तर जाऊ द्या, उपवास पकडला आहे मी, तर मामांना नसतो. तर आपली विठुरायांची मूर्तीही आलेली आहे, सौरभ भाऊ घेऊन आलेला आहे. तर आज एकादशी आहे, बऱ्याच त्यांनी सांगितलं होतं एकादशीच्या दिवशी आण, तर आज आणलेली आहे. कुठे आहे मूर्ती? ही आहे.
काय ते तिकडे हे काही मूर्त आहे.
<laughs> आज एकादस, तर जी पंधरा दिवसाची पहिले एकादस पकडली ना आपण, मोठी एकादस, आणि ही ही पकडायची असते. तर आज आले आपल्या घरी विठुराय. तर आज एकादशीच्या दिवशी आले आपले विठुराय घरी. थोडंसं ऑप्शन करून घेते.
अरे सई इकडे ना. हा.
ये चल
सौरभला बी गंध लावायचा ना.
सौरभ भाऊला
कुठं ठेवायची?
आता नाही इथंच ठेवू आपण खाली. आम्ही आईपासून आणला का यावरचं?
छान मस्त आपले आता इथे ठेवलेले आहे.
इकडं सरकव थोडं.
इकडं सरकू का थोडी हात ना.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या मूर्ती आलेल्या आहे घरी. अभिषेक वगैरे करायचा आहे तर मार्केटला चालले मी फुलं वगैरे आणण्यासाठी आणि त्यानंतर पूजा वगैरे करू आपण. सौरभ भाऊ आला होता तर त्याच्यासोबतच गेले, कारण मार्केटमध्ये मला बऱ्याच वस्तू घ्यायच्या होत्या. तर पुढे तुम्हाला समजेलच. आणि लाईट पण गेली होती, व्हिडिओही अपलोड करायचा होता.
खिचडी करते. आज एकादस आहे ना, तर आज मी सौरभला पण धरायला लावली, प्रियंकाला पण धरायला लावली. तिला म्हटलं आज मोठी एकादस आहे तर उपवास करा म्हटले. आज खिचडी करते, पण मला माझ्या हातची खिचडी ना बिलकुल आवडत नाही, म्हणून आज मी म्हटले प्रियंका आज तू खिचडी कर, आली इथं मग तू खिचडी मी तयारी करून देते, फक्त तू परत. आणि खूप ताईंनी माझ्यासाठी औषध सांगितलंय खोकल्याला, तर मी मध आणि आलं ठेसून काल घेतलेलं आहे, तर मला रात्री बिलकुल खोकला आलेला नाहीये, एकदम शांत झोप आली. आणि माझा खोकला काय व्हायचा, झोपलं का मग यायचा, मग मी खूप म्हणजे बोर व्हायची ना, झोपतानीच खोकला येतो, दिवसभर थोडा यायचा पण झोपताना जास्त यायचा. पण मग काल मला आलाच नाही, मग म्हटले आज पण घेऊ आपण. आणि मी चहा पित नव्हते जास्त, पण मी आता जास्त आलं टाकून थोडा चहा पण घेते दोन दिवसापासून. आणि तुमच्याशी बोलून पण मला भारी वाटतं. प्रियंका आली का मी तिला म्हणतेच मला पण ताईंशी बोलायचं आहे. आता बाजारात जायचं आहे, तिच्या इथं उद्या कार्यक्रम आहे, काय कार्यक्रम आहे तो तुम्हाला कळेलच, त्याच्यामुळे तिच्या संग बाजारात चालले आहे. थोडीशी शॉपिंग करायची तिला पण आणि थोडीशी तयारी पण करायची आहे. तर तिला बोलले मी येते, तुला एवढं जमणार नाही घ्यायचं, तर मग मी घेऊन देते तुला. आणि पावसाचं वातावरण पण खूप झालंय ना बाहेर, तर तिला म्हटले आपण एक तासातच येऊ, कारण पाऊस जर आला तर परत आपण अटकून जाऊ.
सकाळी ऊन पडेल होतं मस्त.
सकाळी ऊन पडलं होतं, मी पण नाही ना वॉशिंग मशीन मशीनमध्ये म्हटले ब्लँकेट लावू, पण नंतर परत पाहिलं म्हटलं पाऊस आला तर नाही वाळलं तर काय करायचं.
आला कपडे.
आणि तुमच्याशी बोलते आणि पाऊस बाहेर आलाय, पण एवढा काही जोरात नाही येतो, लगेच उघडून जातो ना.
विठ्ठलाची मूर्ती आणली भाऊनी आणि त्याच्यासोबत आली मी, सौरभ भाऊ सोबतच आले, कारण आमच्याकडे गेल्या होत्या लाईट आणि व्हिडिओ करायचा होता अपलोड. तर म्हटले मला पण येऊ दे, कारण व्हिडिओ पण टाईम होऊन गेला का मग नंतर खूप वेळ होऊन जातो. मग व्हिडिओ अपलोड करायला आली होती आणि मार्केटला जायचं आहे, तर फ्लॉवर वगैरे पण घ्यायचे होते. कोणतं तेल वापरायचं?
हा तेल आहे ना, मला शेंगदाणा तेलच वापरायचं आहे. ते थांब, मी दीदीला आणायला लावते. पाच मिनिटं गॅस बंद करू. हा दीदी, माझ्यासाठी ना इथून
छान मस्त लाल मिरच्यांची खिचडी मम्मी त्यांना आवडते, तर मी ना फ्राय करून दिली. हे बघा अशा प्रकारे. तर देवालाही नैवेद्य दिले, देवाचं नैवेद्य भरला गेला आणि छान मम्मीचं देवघर मस्त सजलं गेलं होतं. तर म्हणजे दररोज अशी पूजा वगैरे करते आणि महालक्ष्मी रूप खरंच खूप छान आहे. आणि बघा बाहेर आता खूप जोरात पाऊस यायला लागलं होतं ना आणि आम्हाला जायचं होतं मार्केटला. तर मी पण थोडंसं फराळाचं वगैरे केलं, सौरभ भाऊलाही दिलं. तर हे बघा दही किती छान आहे ना. तर म्हणजे पॅकिंगच आणलेलं होतं, पण खूप मस्त भेटतं ते, राजहंस कंपनीचं आणतो आम्ही पॅकिंगचं. आणि लाल मिरच्यांची खिचडी तर खूप छान लागते. तर उकडलेले बटाटे आणि लाल मिरचीची खिचडी तुम्हीही करून बघा, खूप मस्त लागते.
घे ना ताई.
टी व्हीवर काय लावू? तू घे ना फराळ. चला आता खिचडी वगैरे खाऊन झाली आहे, पाऊस पण थांबले, आता आम्ही निघाले मार्केटला. चला आता काय खरेदी करतो बघा व्हिडिओ. चला दीदी बाय बाय.
हा बाय बाय. मी ब्लॉग बघते ना.
बघ बघ ब्लॉग बघ तू
नाही ना असं.
तर अ, म्हटले छान आहे व्हिडिओ आणि <laughs> तुम्ही पण खूप छान आहे, त्याच्यामुळेच मग अ, आपण बघतो तर मग म्हटलं चला ताईंना पण भेटू.
व्हिडिओ घेते.
स्वभाव पण खूप छान आहे तुमचा. <laughs> आणि मी खरंच येणार आहे घरी, मला यायचंच आहे एक दिवशी.
या ना, या ना.
म्हणजे खूप छान वाटलं जसं आपण मला तुमच्यामुळे पण बऱ्याच गोष्टी माहीत झाल्या, सुवासिनी कसं जेवू घालायचं काय कसं.
हा का?
तर त्या ताई भेटल्या होत्या, त्या मम्मीसोबत बोलत होत्या. त्यांना मम्मी फार आवडते, सई फार आवडते आणि माझे व्हिडिओ खूप जास्त आवडतात. खूप वेळ त्या आमच्याशी बोलल्या आणि खरंच खूप छान वाटलं ताई तुम्हाला भेटून. त्या माझ्या डेली ब्लॉग बघतात, त्यांना जास्त आवडतं आणि त्यांना मम्मीशी बोलायचं पण आहे. तर त्यांना मम्मीशी सोबत खूप वेळ बोलल्या. त्यानंतर मीही घरी आली तर मला देवाचा अभिषेक वगैरे करायचा होता. वेळ तर खूप झालेला होता. आपण मार्केटला गेलो तर वेळ समजून येत नाहीत. यानंतर त्यानंतर मी ना गावी पण गेलेले होते. आता ते रेशन कार्डचं ना ते म्हणजे थंब वगैरे देण्याचं निघाले, के वाय सी करायचं, तर त्याच्यासाठी जायचं होतं. तर त्यानंतर गावी गेले, गावात म्हणजे जुन्या घरी आल्यानंतर मी देवाचा अभिषेक केला आणि छान मस्त मूर्ती सगळ्या ताईंना जास्त आवडली. खरंच मूर्ती खूप मस्त आहे. आणि बऱ्याच त्यांनी सांगितले की ती देवघरामध्ये ठेवू नको, तर आता मी ना टेबलवरच ठेवणार आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी करून पण घेणार आहे. पण आज ना एकादश होती आणि बऱ्याच त्यांनी सांगितलं होतं आज एकादशीच्या दिवशी घरी आण मूर्ती. म्हटलं चला आज एकादश आहे तर आज अभिषेक होईल घरी ह्या आणू. तर सौरभ भाऊने सकाळी आणून दिली आणि माझ्याकडे छोटी ही मूर्ती आहे तर तीही देवघरामध्ये आहे. तर त्याचा देव म्हणजे सकाळीच ना आईने त्याची आंघोळ वगैरे घातलेली होती, सकाळी आपली देवपूजा असते तेव्हा. आणि त्यानंतर आता मार्केटमधून आले, आपल्या देवाचा अभिषेक चालू आहे. तर दही दूध पाण्याने छान मस्त आहे ना. तर म्हणजे दोन्ही मूर्त्या सोबत ठेवू शकत नाही, त्यामुळे मी एक एकच ठेवलेली आहे. मस्त अभिषेक केला आणि बघा सई मस्त बघते.
मम्मा, ही मम्मी,
हो ती आणि समय पण आणि समय तिथे समय आहे बघ. हो तिथं बघ समय असेल बघ.
असे धरू.
हो असे धर. माझं बाबा खूप काम करतो. आणि इकडे आपण इथं जेजू बाप्पा कशी लावून देऊ. आणि तिथे एक केळ पण आहे ना, केळ आण जेजू बाप्पाला.
आपण जे जे बाप्पांना देऊ. हो, जोडके आहे ना, जोडक्या भेटला आज गावामध्ये गेले होते ना तर देवासाठी, आणि देवासाठी असं जोडकं भेटणं शुभ असतं.
जे बाप्पा आता थांबतात.
जे जे बाप्पा खाऊन टाकेल आता. हो, मग आपण जे जे बाप्पांना दिलंय खायला. तू सांग बरं जे जे बाप्पांना खाऊन घ्या.
थांबल्या.
आपल्याला वेळ झाला ना,
मी बघते. बोललोय ना.
ओले ना,
उशीर
मी जे जे बाप्पा करते ना बाळा. ओले का? पुसून घेते का? तर तिथे ना थोडंसं देवाला आंघोळ वगैरे घातली ना, तर मी पुसलं होतं पण थोडंसं ओलं होतं, तर तिला बसायचं होतं देवाची पूजा करायला, तर तिने तिच्या हाताने पुसून घेतलं. आणि कसं पूजा करता करताना असं घरातलं काम वगैरे करून येते, त्यामुळे मी पुसलं नाही ते, आणि तिनेच पुसलं. आणि ते माझ्या शेजारी बसली आहे, मस्त मला प फुलांच्या पाकळ्या करून देते. तर म्हणून म्हणजे सई आहे ना अशी माझ्याकडं बघून शिकत असते ना, आणि मलाही फार आवडतं की म्हणजे ती मध्ये मध्ये लुडबुड करते, पण ती शिकते, ती निरीक्षण करते आणि तशीच कृती करते. तर मस्त सगळे फ्लॉवरचे तिने फुलं फुलं वगैरे अशा पाकळ्या पाकळ्या केल्या, देवासमोर टाकल्या. तर म्हटलं जाऊ दे, लुडबुड का होईना पण शिकते ना, तर बघून आणि तिच्या खूप असं लक्षात राहते. तिला कधीची पण गोष्ट विचारली ना ती एकदम व्यवस्थित सांगते. म्हटले जाऊ द्या, लुडबुड का होईना पण शिकते आणि छान तिच्यावर संस्कार पडत आहे. आणि बऱ्याच ताई खूप छान छान कमेंट करतात सईबद्दल, खरंच thank you so much.
पूजा मस्त झाली आहे आणि किती छान असं वाटतं, धूप लावलेली आहे ना सगळीकडे, असं मस्त सुगंध दरवळला आहे, खूप छान वाटते. घरामध्ये असं धूळ धूळ झालेलं आहे. आणि खरंच विठुरायांची ही मूर्त खूप छान आहे ना, तुम्हाला आवडली ना? बऱ्याच ताईंना मागची व्हिडिओ दाखवली ना, बऱ्याच ताईंना आवडली. तर बऱ्याच ताई विचारतील छोटी मूर्तीचं काय करणार आहे, तर ही मूर्ती आहे ना, तर तुम्हाला मोठी मूर्ती ना त्याच्या देवाऱ्यामध्ये नाही ठेवायची, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट होते की देवाऱ्यामध्ये एवढी मोठी मूर्ती ठेवू नकोस. तर मग छोटी मूर्ती आहे ना, मी त्याची कायमस्वरूपी पूजा करते. तर आता ना सकाळी आईने देव वगैरे न्हाण म्हणजे देवाची वगैरे आंघोळ झाली ना, तेव्हा त्या छोट्या मूर्तीला आंघोळ घातली होती. आणि ही मोठी मूर्ती आता नवीन आणली ना, मग तिचा आज अभिषेक केला. तर आता साईडला ठेवली आहे, बघू कुठे ठेवतो काय, तुम्हाला सगळं काही शेअरच करेल मी. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मार्केटमधून आले, काय वस्तू आणल्या काय म्हणजे आता उद्या आपल्या घरी कार्यक्रम आहे, काय कार्यक्रम आहे मम्मीने तुम्हाला सांगितलं. तर उद्या सुवासिनीचा कार्यक्रम आहे, तर मी ही घरी ना नऊ सुवासिनींना जेवायला बोलवणार आहे उद्या. तर त्याचीच तयारीला पीस वगैरे, नारळ, केळ वगैरे, फळं भरपूर काही असतं, तर ते आणायला जायचं होतं. आणि थोडंसं मार्केटमध्ये कामही होतं, तेही केलेलं. तर त्यानंतर गावाला गेले, म्हणजे घरी गेलो आम्ही जुन्या घरी कुंदेवाडीला, तर तिथे काही जास्त व्हिडिओ शूट वगैरे केलं नाही. आणि त्यानंतर आली आहे आणि आता देवाची पूजा वगैरे झाली मस्त. तर हे बघा पीस, बांगड्या, केळ वगैरे सगळं काही आणलं गेले. आणि आता उद्याची तयारीला हे लागले, आईनं तयारी करत होत्या, लसूण खोबरं वगैरे त्याची तयारी करत होत्या त्या. आणि इकडे आता रात्रीची आपली खिचडीच केली मी, तर खिचडी आणि दही पापड्या वगैरे. आणि सई आता नैवेद्य दाखवायला चालली आहे देवाला. तर जसं सईला सांगितलं ना तसंच करते. सईचा हा न्यू ड्रेस पण अजिबात काढायला तयार नाही आणि त्याची चैन ही इतकी जोरात ओढली की तुटून गेली. तर अजिबात ऐकत नाही, नवीन कपडे तिला आवडला नाही एखादा ड्रेस ती काढतच नाही. तर तिला म्हटले अगं चैन तुटली आहे आपण रिटर्न करू, तरी ती तयार नव्हती. तर म्हटले चला जाऊ द्या, तिला आवडला आहे ना ती बसून आणू. आणि तिने ड्रेस अजिबात काढला नाही. देवाला सांगते तुम्ही फराळाचं करा, पण सॉन्ग होते कॉपीराईट येऊ शकतं, त्यामुळे मला सगळं म्यूट करायला लागलं. आणि आता देवालाही नैवेद्य दिला, आम्ही फराळाचं केलं.
आता
आजचा व्हिडिओ कसा वाटला,
आता कांदा
आवडला का?
आज तुमच्या कसं जाता
आवडला का आजचा व्हिडिओ?
आवाला
आवडला असेल तर लाईक करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा.
शेअर करा. बाय बाय. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.
इकडे नसई.
सबस्क्राईब.
तू नवीन ड्रेस आणला लगेच चैन वगैरे सगळं तोडून टाकली हो ना, आणि काढत पण नाही. अवले जोरात ओढली तिने, ती तुटून गेली. तिला काढायचा नव्हता आणि म्हटलं नंतर घालू नवीन आहे, पण तिने काढलाच नाही. ती चैन एवढी जोरात तोडली ओढली ना तिने, तुटून गेली.
कलर लई भारी आहे, लई मस्त दिसला, आम्हाला भारी दिसतो.
हम्म Bye bye, good night.
Good night. Share करा, लाईक करा.